नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Gopalam Sanskrit Classes. आज आपण pathat bodhat यामधला भाग पाहणार आहोत आणि त्यामध्ये आपण शिकणार आहोत atra tatra kutra अन्यत्र सर्वत्र एकत्र. atra tatra kutra अन्यत्र सर्वत्र एकत्र कुत्र कुत्र, हा हे काय नेमकं? तर आज आपण ते शिकणार आहोत atra tatra kutra. आणि हे कुत्र म्हणजे हे कुत्र आहे का कोणता कुत्र आहे ते आपण आता इथं बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्या अगोदर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला Pathat Bodhat म्हणजे शिका आणि बोध घ्या. Pathat Bodhat, शिका आणि बोध घ्या. आता आपण सर्वप्रथम शब्दार्थ पाहूया. अत्र, अत्र म्हणजे येथे आणि तत्र म्हणजे रे तेथे आणि कुत्र म्हणजे हे कुत्र आहे का ते? नाही, ते कुत्र नाही आहे, ते कुत्र म्हणजे कोठे, क्वेश्चन मार्क. समजलं का? हा, अत्र म्हणजे येथे, तत्र म्हणजे तेथे आणि कुत्र म्हणजे कोठे. अजून बघा, तुम्हाला अन्यत्रचा अर्थ माहिती हवा. अन्यत्र, अन्यत्र म्हणजे काय? अन्यत्र म्हणजे दुसरीकडे. सर्वत्र, सर्वत्र प्रत्येक ठिकाणी, सगळीकडे. आणि एकत्र म्हणजे, एकत्र तुम्हाला माहिती आहे, एकत्र, ओके, एक सोबत, एकत्र, एक सोबत. ठीक आहे. आता काय म्हणताय ते बघा. शुनकः अत्र म्हणजे काय? शुनकः म्हणजे काय? तर कुत्रा, कुत्रा. आणि अत्र म्हणजे काय? येथे, अर्थात येथे कुत्रा आहे. पण संस्कृतमध्ये आहे कुठं आपल्याला तिसरा शब्द दिसतोय का आहेसाठी? नाही, पण आपल्याला मराठीमध्ये अर्थ पूर्ण करण्यासाठी आहेची गरज आहे. त्यामुळे आपण काय लिहितोय कंसात त्याला आहेला. समजतंय ना? ओके, ठीक आहे. मग त्यानंतर बालिका अत्र म्हणजे काय? बालिका येथे आहे, मुलगी येथे आहे किंवा येथे मुलगी आहे. ठीक आहे. कंदुकः कुत्र, चेंडू कोठे आहे. कंदुकः, कंदुकः म्हणजे काय तर बॉल. ओके, लिहून घ्या माहीत नसेल तर. कंदुकः म्हणजे बॉल. ठीक आहे. चेंडू, ओके, चेंडूला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? बॉल. ठीक आहे, बरोबर. त्यानंतर कंदुकः अत्र, चेंडू येथे आहे. आहे प्रत्येक ठिकाणी कंसात. ठीक आहे. त्यानंतर पर्वतः तत्र, पर्वत तत्र म्हणजे काय रे? तत्र म्हणजे तेथे. पर्वत तेथे आहे. बघा चित्रामध्ये हे दोघं जर संभाषण करत असतील तर पर्वत इथं नाही तिथे, किंवा आपण म्हणू पर्वत तिथे आहे, इथं नाही असं. त्यानंतर वृक्षः तत्र, बघा या दोघांकडे वृक्ष आहे का नाही, वृक्ष पण दूर आहे म्हणून वृक्ष तेथे. वृक्ष म्हणजे काय? झाड. झाड तेथे आहे, तेथे आहे. ठीक आहे. फुल स्टॉप, फुल स्टॉप, कारण की तिथे दंडक दिले, दंडकचा अर्थ मराठीत फुल स्टॉप. त्यानंतर नदी कुत्र म्हणजे नदी कोठे आहे. नदी कुत्रचा अर्थ पाहिला ना आपण, कोठे आहे. कुत्र म्हणजे काय? कोठे. संस्कृतमध्ये कुत्र म्हणजे मराठीत कोठे. नदी तत्र, नदी तेथे आहे. ठीक आहे. त्यानंतर वायुः कुत्र, वायुः म्हणजे काय? हवा. हवा कुठे आहे? हवा कोठे आहे? Question mark. हा बघा इथं पण क्वेश्चन मार्क, नदी कोठे आहे. त्यानंतर इथं पण क्वेश्चन मार्क, चेंडू कोठे आहे, प्रश्न आहे ना. हवा कोठे आहे? वायुः सर्वत्र, हवा प्रत्येक ठिकाणी आहे. किंवा याच्या ऐवजी अगदी सोपं, हवा सर्वत्र आहे असं म्हटलं तरी आपल्या मराठीत चालतंय की. त्यानंतर प्रकाशः कुत्र, बघा इथं लिहितो मी, प्रकाश कोठे आहे असं विचारलंय ना, आहे कंसात क्वेश्चन मार्क. प्रकाश कोठे आहे? प्रकाश सर्वत्र आहे. समजलं का? ठीक आहे. त्यानंतर यानम कुत्र असं विचारता येते. म्हणजे यानम म्हणजे रे, यानम म्हणजे काय? गाडी. गाडी कोठे आहे क्वेश्चन मार्क. हो, यानम कुत्र म्हणजे गाडी कोठे आहे. ठीक आहे. मग यानम अत्र नास्ति, अत्र म्हणजे आता अत्र पाहिलं का आपण येथे, गाडी अत्र, अत्र म्हणजे काय? येथे, येथे. आणि नास्ति म्हणजे नाही आहे, गाडी येथे नाही आहे, गाडी येथे नाही आहे. फुल स्टॉप. यानम तत्र नास्ति, यान म्हणजे गाडी येथे नाही आहे, गाडी येथे नाही आहे. समजलं? त्यानंतर यानम अन्यत्र, अन्यत्र म्हणजे पाहिलंय का आपण? हो, अन्यत्र म्हणजे दुसरीकडे. मग गाडी दुसरीकडे आहे, गाडी दुसरीकडे आहे. ओके, समजले? असं आहे. आणि सगळ्यात शेवटी एक लाईन म्हटली त्यांनी. काय लाईन म्हटली बरं त्यांनी? बालिका कंदुकः शुनकः च एकत्र. म्हणजे काय बरं? बालिका, त्यानंतर कंदुकः, कंदुकः म्हणजे काय? चेंडू. आणि शुनकः, शुनकः बघा शुनकः आणि पुढे च म्हटलंय. हा च चा जो आणि असतो ना तो आपल्याला आधी घ्यावा लागतो. मग आपण कसं म्हणू? बालिका, चेंडू आणि कुत्रा. शुनकः म्हणजे कुत्रा. बालिका, चेंडू हा च चा आणि आधी, आणि शुनकः कुत्रा, एकत्र म्हणजे एकत्र आहेत. ओके, आता गृहम वृक्ष च एकत्र. गृह, गृह म्हणजे घर, घर. आणि बघा इथं वृक्ष आलंय, वृक्षाचा झाड घेतला, पण त्याच्या अगोदर हा आणि का वर लिहिला, कारण की वृक्षानंतर च आलाय. आणि आपल्याला माहिती आहे मराठीत आपण असं मध्ये आणि लिहितो, पण संस्कृतमध्ये तो आणीचा च शेवटी लिहितात, म्हणून असं लिहिलं घर आणि झाड एकत्र आहेत, एकत्र आहेत. ओके, ठीक आहे. त्यानंतर हे सगळे आहे कंसात, कारण की संस्कृतमध्ये आहे त्यांनी वापरला नाही आहे, पण मराठीमध्ये आपल्याला आहेची गरज असते. समजले काय? त्यानंतर वदत, मी हे सुरुवातीला वाक्य बोललो होतो बघा, atra tatra kutra अन्यत्र सर्वत्र एकत्र. हे तुम्हाला वदत म्हणजे म्हणा घडी घडी असं म्हटलं त्यांनी. atra tatra kutra अन्यत्र सर्वत्र एकत्र, छान वाटतं, मजा येते. आणि प्रत्येकाचे अर्थ पण हात ठेवून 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 तुम्ही रिसाईट करा, म्हणजे तुमचं ते पाठांतर लगेच होईल. तर I hope, म्हणजे मी आशा करतो की तुम्हाला आजचं हे लेक्चर समजलं असेल, आजचा वर्ग अतिशय सोपा गेला असेल. तर भेटू पुढच्या अशाच एक दमदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, राधे राधे, नमो नमः. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.